अभियानाच्या माध्यमातून देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एक तेव्हा हा अभियान राज्यामध्ये आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय जिंतरा पवार यांच्या नेतृत्वाखाली अतिशय जोमानं या राज्यामध्ये हरित महाराष्ट्र हा प्रकल्प चालू आहे माध्यमातून धाराशिवच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपल्या ह्या परिसराचे लोकप्रिय आमदार आदरणीय जनजित जगजितसिंह पाटील दुसरे लोकप्रिय आमदार आदरणीय लैलाजी पाटील माझ्या अतिशय जुने समोरचे सहकारी माझे धाकटे बंधू सिने अभिनेते श्री स्वप्नील जोशी माजी आमदार आदरणीय ज्ञानराजी चौकुले यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे होत आहे आणि ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक एशियन रेकॉर्ड आणि एक इंडियन रेकॉर्ड हे दोन्ही रेकॉर्ड ज्यांनी मिळवले ते जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारीचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री महेबत घोष ॲडिशनल एस पी आमदार मॅडम विभागीय पदाधिकारी श्री पी वी एर निवासी जिल्हाधिकारी शोभाई जाधव जिल्हाध्यक्ष आमचे श्री सुरक्ष साळंके मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण आमचे भगवान मेनकाटे युवासेना समन्वयक नितीन लाडगे आमचे अजित बिर्लेजी अविनाश जाधवजी गोया जिल्हाध्यक्ष भारतीबाई गायकवाड धारास युवासेना प्रमुख आनंद पाटील श्री गणेश जगताप आमच्या इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड जे पदक आहे त्यांच्या जिल्हाधिकारी आणि आमच्या वंदय घोष साहेबांना ते संजय भोलाजी वंचामध्ये उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी इतर पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे सर्व आमचे धाराशिव जिल्ह्यातील पर्यावरणावर खर तर एखाद्या निसाचा होणाऱ्या या का कार्यक्रमाची पूर्वतयारी करण्यासाठी किती काळ आणि किती वेळ लागतो हे राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला माहिती असते परंतु एखाद्या पर्यावरण विषयाला हात लावून तो विषय पूर्ण लयास कसा मिळायचा पूर्ण त्वारा कसा घेऊन जायचा यासाठी अहोरात्र परिश्रम करणारे मंचावरचे आमचे सगळे शासकीय अधिकाऱ्यांचं जेवढं मनापासून कौतुक करणं तेवढं कमीच आहे कारण खर तर ह्या परिसरामध्ये ह्या विभागामध्ये हा उपक्रम तेही पाच हेक्टरवर पाटलांनी आता समित लागून पन्नास हेक्टरवर आपल्याला झाडं राखायची परंतु पाच हेक्टर मी वर्ण जेव्हा रस्त्या मुख्य रस्त्यावर कारणाऱ्या येत असताना बघितलं की निसर्ग सौंदर्य खरं तर ह्या परिसरा आणि जसं तुम्ही सांगितलं की पाच हेक्टर हेक्टर म्हणजे अशी जर सुंदर आपण वनराई निर्माण केली आणि त्या अतिशय चांगल्या प्रकारचं एक उद्यानाच्या माध्यमातून आपण डेव्हलप केलं तर एक धाराशिवकरांच्या माध्यमातून एक चांगलं प्रकल्प आपण या परिसराचं निर्माण करू शकतो आणि फक्त धाराशिव जिल्हा नाही आसपासच्या जिल्ह्यातील लोक सुद्धा त्या या जिल्ह्याचा पालकमंत्री आणि परिवहन मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो की ह्या मदराईच्या माध्यमातून किंवा या वलराईसाठी जो काही खर्च राज्य शासनाच्या माध्यमातून अजून अपेक्षित असेल तो खर्च आपण उभारू आणि एक सुंदरसा एक उपक्रम या परिसरामध्ये राबवून जेणेकरून हा परिसर बघायला लांबून लांबून सुद्धा लोक येऊ शकतील अशा प्रकारचा प्रकल्प आपण साकार करू आणि मला काही लोकांनी येतानी सांगितलं की साहेब हा कुठल्या रस्त्यावरून आतमध्ये येणारा जो रस्ता आहे काही रस्ता हा आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आता थोडा कच्च्या स्वरूपात केलेला आहे पण कलेक्टर साहेब हा रस्ता आता पूर्ण तुम्ही करा तो वनबाईपर्यंत येईपर्यंत जेणेकरून किमान बारा मीटरचा रस्ता जरी झाला तरी लोक भविष्यामध्ये या ठिकाणी येतील जसं आमच्या राणादादा पाटलांनी सांगितलं की पंचवीस कोटी रुपयाचा जर खर्च आपण पंचवीसपेक्षा जरी जास्त खर्च आला त्यासाठी तरी आपण तो करू आणि चांगला निसर्ग उद्यान या परिसरामध्ये डेव्हलप करून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर्यटक सुद्धा येऊ शकतील असा एक चांगला प्रकल्प आपण पाहतो आमचे दुसरे मित्र कैलाश पाटील यांनी सुद्धा काही शेतकऱ्यांच्या समस्या या ठिकाणी केल्यामुळे सर्वेच्या बाबतीत फार गंभीर विषय यांनी आज खाण्यावर लक्ष झालं तर राज्य शासन शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या शासना जर आपल्याला शेतकऱ्यांसाठी करायचं असेल तर मी आजच जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो महसूल मंत्र्यांनी घोषणा केलेलीच आहे या समाजामध्ये तशाच पद्धतीनं आपल्या माध्यमातून सुद्धा काही शेतकऱ्यांना सुविधा जर द्यायची असेल तर कैलास पाटलांच्या ज्या सूचना त्यांचा निश्चितपणे तुम्ही विचार करावा परंतु एक गोष्ट मला नक्की मी या ठिकाणी